आमच्या सकल मराठा समाजाच्या बांधवाने सकाळपासून या नॅशनल हायवेवर रस्ता रोको केला आहे आभारवृद्ध महिला सोबत येऊन आणि त्याला सपोर्ट करण्यासाठी आम्ही धामोलकर मालेगावकर सुद्धा या ठिकाणी लिहा मराठा योद्धा आदरणीय म्हणून दादा दा जनाजी पाटील हे सात दिवस झालं मगर आना पाटील या ठिकाणी कसाला बसले आहेत आणि हे गेंड्याच्या कार्यचं सरकार कोणताच निर्णय न घेता मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा लागलेला कलंक कोल्हापूरला जाऊन आपल्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये घडत आहे आणि आमचा योद्धा त्या ठिकाणी कुपोषणाला बसून या गोरगरीब मराठ्यांच्या मुलांना आरक्षण भेटावं म्हणून त्या ठिकाणी बसलेलं आहे तरी दादाला एवढंच विनंती आहे की बाबा तुम्ही हे आरक्षण तर यायच्या बाब देत परंतु तुम्ही थोडा अन्नपाणी घेऊन कमीत कमी सलाईन घेऊन तरी गरज आहे आणि पाहिजे चालू आहे आणि या आंदोलनाला मोडण्याचा कृपया करून सरकारनं प्रयत्न करू नये नाही तर हा छिंदी पेटले ते पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही एवढंच गावातील मराठा बांधव आणि भगिनी महिला प्रचंड प्रमाणात करून ज्येष्ठ वृद्ध सगळी आज सकाळपासून या ठिकाणी नॅशनल हायवेवरती चक्काच्या आंदोलनाच्या माध्यमातून बेमुदत संप या ठिकाणी आम्ही करत आहोत आज मला वाटतं रात्रीचे दहा वाजत आहे तरी पण प्रचंड प्रमाणात आपल्याला महिला पण इथं दिसतील नंतर दोन एकशे महिला पण इथं या ठिकाणी मुकामी आम्ही ते मुदतचं आम्ही या ठिकाणी आंदोलन हाती घेतलेलं आहे म्हणून दादा जरांगे पाटील आज तिसऱ्यांदा उपोषणाला अमरण उपोषणाला बसलेले आहेत अत्यंत सातवा ते आठवा दिवस आहे त्यांच्या अन्नात भांगत अन्न अन्न नाही आणि पाणीसुद्धा ते त्यांनी बंद केलेलं आहे तर त्यांच्या परिस्थितीकडे पाहून माझी शासनाला विनंती नाही आता इशारा आहे की शासनाने त्वरित कुठलेही नाटकं न करता आता त्वरित मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं हा जो शांततेच्या मार्गाचा जो या ठिकाणी आम्ही जे मार्ग अवलंबला आहे त्याला उशीर नाही लागणार ना आम्हाला जर उग्र स्वरूपाचं आंदोलन करायला वेळ पडू नये हे शासनाला आमच्या या सर्व सर्कलमधील सर्व परिसरातील तसेच महाराष्ट्रभरातील मराठा आंदोलक शांततेत आहेत त्यांना शांततेतच शांततेच्या मार्गानेच आंदोलन पाहि चालू आहे आम्ही जर उग्र स्वरूप घेतलं तर या शासनाला पळता भूमी कमी पडेल आणि मला एवढं सांगायचं की राज्य शासनच नाही केंद्र शासन काय झोपले काय केंद्र शासनाला का महाराष्ट्र भारतात आहे की नाही मराठी हे भारतात आहेत की नाही हे मला प्रश्न पडलाय या केंद्र आणि राज्य शासनाचं यापुढून काही खरं नाही तुम्हाला सांगतो मराठा जर पेटला मराठा खडा तो सबसे बडा एवढं सांगून एक मराठा लाग जय जिजाऊ जय शिवराय आम्ही आम गिरगाव सर्कलच्या वतीने दादा जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याच्या समर्थनात आम्ही गिरगाव सर्कलच्या वतीने रात्री च निवेदन देऊन या कार्यक्रमाला सकाळी सुरुवात केली आणि ही सुरुवात अशीच सरकारनं जो अल्टिमेटम दिलेला आहे त्या तारखेपर्यंत आम्ही बेमुदत असंच याच प्रकारे ठेवणार आहोत रात्र आणि दिवस सुद्धा आज सकाळी महिला गावातून पाचशे ते सहाशे महिला दोन अडीच हजार गावातील युवक मंडळी ज्येष्ठ मंडळी सर्कलमधले आमच्या सगळेजण आम्हाला इथं दिवसभर सहकार्य केलं आणि शासनाला एकच सांगायचं आहे मला शासनाला काय जमत नाही प्रत्येक जण ते शासनाला एका रात्रीमध्ये सरकार बदला येते एका रात्रीमध्ये पक्ष फोडा येते एका रात्रीमध्ये काही करतात तर आरक्षण का देता येत नाही सरकारला सरकारला हेच विचारायचं मनोरंजनाचं प्रबोधन करमणुकीचं उद्बोधन बातमी अचूक माहिती बिनचूक पाहत रहा राजमुद्रा न्यूज लाईव्ह